हॅलो फ्रेंड, मी स्नेहल. आज काय खासमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी एक छोटासा व्लॉग बनवला आहे. जर तुम्हाला माझा व्लॉग आवडला तर माझ्या व्लॉगला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर आज आपण जातोय टुवर्ड्स विरार. मी तुम्हाला घेऊन जाते एका आठवडी बाजारात. शिरसाट फाट्याला पोचल्यावर वज्रेश्वरी रोडला हे मार्केट भरतं. अजून मार्केटला पोचलो पण नाही, पण इथपासूनच विक्रेते चालू झालेले आहेत. रस्त्याच्या दुतर्फा गाड्यांची भरपूर गर्दी असते. तर आज आपण आलोय विरार पूर्वेकडील मांडवी बाजारात. कोणत्याही गावच्या विकासात त्या गावाची पार्श्वभूमी, ऐतिहासिक परंपरा, मूलभूत गरजा आदींना जेवढे महत्त्व आहे तेवढेच महत्त्व गावच्या आठवडी बाजाराला देखील आहे. आठवडी बाजार म्हणजे दर आठवड्याच्या विशिष्ट दिवशी विशिष्ट स्थानी भरणारा बाजार. बाजार करताना जी लोक घरून पिशव्या घेऊन आले नाही आहेत त्यांच्यासाठी पहिलेच पिशव्यांचं मोठंसं स्टॉल लागलेलं आहे. त्याच्याच बाजूला आपल्याला या कोंबड्या विकायसाठी ठेवलेल्या दिसतात. या गावठी कोंबड्या आहेत. हजार रुपयाला जोडी असा भाव आहे. तुम्ही भाव करू शकता. आजूबाजूच्या गावातून शेतकरी, छोटे मोठे विक्रेते, घरगुती माणसं आपला माल इथे घेऊन येतात. बाजाराच्या सुरुवातीलाच आम्हाला हा रानमेवा भेटलेला आहे.
कसं वाटा? आ
याला रांजणं म्हणतात.
ए माई, भाव कर ना जरा.
पण मस्त.
तो बोलवतोय.
सुक्या मासळीचा खूप मोठा बाजार इथे भरतो. सुकी मांदेली, वाकट्या, माकळ्या, करंदी, जवळा, सुरमई, कोलिम. हा खाडीचा जवळा आहे. हा बघा, हा खाडीचा जवळा आहे. थोडासा काळ्या रंगाचा असतो, काळसर कलरचा. बोंबील, मांदेली, सर्व प्रकारची मच्छी इथे अवेलेबल आहे. हे सुके सोडे आहेत. तसेच ओल्या मच्छीचा बाजार सुद्धा भरतो. हा बाजार दर गुरुवारी विरार पूर्वेला शिरसाट फाट्यावर वज्रेश्वरी रोडला भरतो. पावसाळ्यामध्ये लागणाऱ्या साठवणीच्या वस्तू या बाजारातून लोक भरून घेऊन जातात, जसं कांदे, लसूण, कडधान्य, सुकी मच्छी, सर्व प्रकारच्या गृहोपयोगी वस्तू इथे अवेलेबल आहेत. करपवणाऱ्या या उन्हामध्ये उसाच्या रसाचा गाडा दिसला. मग काय, सर्वच जणांनी उसाचा रस पिऊन घेतला.
या अशा आठवडी बाजारांवर ग्रामीण भागाची अर्थव्यवस्था टिकून असते. आजही शॉपिंग मॉलच्या काळात हा आठवडी बाजार ग्रामीण भागात आपले अस्तित्व टिकून आहे. शॉपिंग मॉलमध्ये वाटेल तेवढे पैसे खर्च करून या अशा गरीब विक्रेत्यांकडे भाव करणं कितपत योग्य आहे? खूप वेळ मार्केटमध्ये फिरल्यामुळे चांगलीच सपाटून भूक लागली होती. चिंच, लसूण, खोबरं, सर्व प्रकारचे गरम मसाले इथे उपलब्ध होते आणि तेही अगदी कमी दरात. शेतकऱ्यांनी आपला शेतमाल इथे विकायला आणला होता. सर्व प्रकारचे कडधान्य ती पण अगदी मुबलक दरात उपलब्ध होती. हा बाजार बघून माझ्या लहानपणीच्या खूप साऱ्या आठवणी ताज्या झाल्या. जेव्हा आम्ही आईचं बोट पकडून या बाजारात फिरायला जायचो. बाजारात गेल्यावर पहिले खायच्या गाड्यावर कधी जातो, खेळण्यांच्या गाड्यांवर कधी जातो असं झालेलं असायचं. बाजार खूपच मोठा आहे, पण मला ज्या वस्तू घ्यायच्या होत्या त्या मी खरेदी केल्या आणि घराकडे परतली. घरी आल्यावरती सगळा रानमेवा ताटात काढला आणि मस्त ताव मारला. विरार फाट्यावरून मांडवी बाजारला जायला rickshaw, bus, share rickshaw available आहेत.
तर आता बघा मी बाजारातनं काय काय आणलंय. मी दोन प्रकारची चिंच आणले बघा. ही जरा चॉकलेटी ब्राऊन रंगाची आहे आणि ही काळ्या रंगाची आहे. तर आम्ही बटलेली जी असते, गोळा बनवलेली नाही आणले, तर आम्ही चिंचेचा गोळा बनवणार घरी. आता पहिले ती चिंच साफ स्वच्छ करणार, काय घाण असेल तर वगैरे, आणि नंतर मीठ लावून ती डब्यामध्ये गोळा वाळून ठेवणार. आणि हे बघा, हे कडधान्य वीस वीस रुपये कडधान्य आहे. हे बघा, हे काय काय डाळ आहे ही?
काय काय सांग. काळा
उडदाची डाळ आहे.
काळे उडीद. हे बघा, काळे उडीद डाळ दाखव सोनू.
डाळ.
चवळी,
चवळी,
काबुली चणे, काळे चणे
काबुली चणे, हे शेतातलं सगळं धान्य आहे. काळे चणे,
डायरेक्ट आणले. हे मूग आहेत.
काय बोलतो शेतातल्या धान्यांना बोलतो.
मूग आहे ते बघा. आणि खूप चांगलं धान्य येतं तिथे.
हे खूप पौष्टिक आहे.
वटाणे आहेत, हिरवे वटाणे.
हे हिरवे वाटाणे आहेत.
तर वीस वीस रुपये सगळं धान्य आहे.
तुरीची डाळ आहे.
तुरीची डाळ म्हणजे अगदी गरीब लोक आहेत त्यांना पण परवडेल असं आहे सगळं.
हे मसूर आहेत.
मसूर आहे, अक्का अक्का मसूर आहे.
मुगाची.
हे काय आहे? छोले आहेत ते बघा, मूग आहेत.
तीनदा बघितलं की मुगाची वाटते, मुगाची तुरीची वाटते.
टोमॅटो घेतले, मस्त वाटायला होते, वीस रुपये वाटा होता बघा, मस्त वीस रुपये वाटा छान भेटला. आणि काल आहे ना आम्ही एका साईडवरनं, आम्हाला खूप मन होत होतं की आपण की रानमेवा खावा, तर आम्ही ताडगोळे हवे होते खायला, पण कोण बाहेर जायला तयार नव्हतं. तर मग आम्ही ऑनलाईन मागवले. एकशे सव्वीस रुपयाचे चार ताडगोळे होते आणि ते अगदी वजलेले एकदम जाडे असे ताडगोळे होते. शेवटी आम्ही फेकून दिले, खाण्यालायक पण ते नव्हते. तर आज आम्हाला पन्नास रुपयाला सहा सात ताडगोळे दिले त्या काकीच्या होत्या त्यांनी, आणि अगदी कवळे रसरशीत असे ताडगोळे होते. हे बघा, तर हा रानमेवा आहे. चिंच घेतली, कडधान्य घेतले मी, परत टोमॅटो घेतले. हे बघा, वीस रुपये वाटा होता, छान टोमॅटो मस्त भेटले मला. आणि वांगी वीस वीस रुपयाची बघा, वाटा होता वीस रुपये. कैऱ्या घेतल्या मी, कोथिंबीर घेतली. अगदी कवळी अशी गवार आहे बघा, शंभर रुपयाला भेटली, खूप भेटली शंभर रुपयाला, भरपूर भेटली आम्हाला. छान अशी गवार घेतली मी. हे बघा, सुकी कर्दी, सुकी कर्दीचा ना दोनशे रुपये, दोनशे रुपयाला मला पूर्ण ही पिशवी आली. हे बघा, मी अशा दोन पिशव्या घेतले, छान भेटली सुकी कर्दी एकदम मस्त, कारण मी आतमध्ये तोडून पण बघितली कर्दी. हे बघा, दिसते का तुम्हाला? आतमध्ये बघा भरीव आहे. तर मी कर्दी अशी तोडून, मधून तोडून अशी बघून घेतले, भरीव आहे, टेस्ट चांगली आहे, टेस्टला असणार आहे ही. चांगली ताजी अशी फ्रेश आपण घेतले. कधी पण तोडून बघायची, आतमध्ये पोकळ नाहीये. हे बघा, बोंबील मस्त भेटले. बोंबील कसे भेटले आपल्याला?
अडीचशे रुपये
अडीचशे रुपये एक टोपली, अडीचशे रुपये शेकडा.
एक टोपली. हा, शेकडा करून दिला तुम्ही.
हा, अडीचशे रुपये शेकडा भेटला. तर पण तिने वरण भरपूर टाकले आम्हाला. वरण आम्ही पूर्ण एक वाटा समजा टाकून घेतलाय. तर छान बोंबील पण मस्त भेटले, मोठे मोठे आहेत, छोटे छोटे बोंबील नाही आहेत.
दुसऱ्या शुक्रवारची गरज नंतर तिने एकच मच्छी घेतली.
बघा जवळा मला छान भेटलेला आहे. ए जवळा काय घेतला?
जवळ दोनशे रुपयाचं सगळं.
दोनशे रुपयाचा सगळा आहे एवढा. मला वाटतं ते पण तीन चार वाट्याच्या वर होतं, भरपूर दिली त्यांनी मला.
पाच वाटे का सहा वाटे दिली जवळ.
जवळा पण छान भेटला.
जवळ अजून होतच होती.
हा बघा, हा ना खाडीचा जवळा घेतला आपण.
कमी पडला म्हणजे लावला.
खाडीच्या जवळ्याला खूप छान टेस्ट असते. थोडाच घेतला मी, शंभर रुपयाचा वाटा घेतला, कमी घेतलाय.
आई, घेऊन टाक पहिले.
परत दाखवते.
टोमॅटो कमी घेतले.
हे बघा, या दोन पिशव्या आणखीन नाही ह्याच्यात, हे ठेव.
भैया पाहिजे. वडापाव लोटा
दिसत पण नाही काय त्याच्यात.
भैया मला घरी घेऊन चल.
दोन पिशव्या अजून घेतल्या आपण बोंबलाच्या.
किधर जा रहे हो?
हे बघा.
आपके घर घर में जाना है. कोण बोला आपको मैं घर जाना है?